चाहता म्हणा किंवा भक्त म्हणा, पु. ल. देशपांडेचा स्टॅम्प पडला होता, भोळा भाबडा, चिमणराव.
हं.
त्यातनं बाहेर पडायला मला मदत पुलंच्या गंभीर नाटकाने केली. नाटक कसं लिहू नये याचा हसवा फसवी हा उत्कृष्ट वस्तुपाठ होता. टिपरेचं हे सुद्धा क्रेडिट केदार शिंदेचं आहे. मी त्याला वेड्यात काढला, अरे ह्याची सिरियल कशी होईल, रोजनिशीतली पानं आहेत ही. कोणी फोन केला माहिती आहे? म्हटलं कोणी? व्ही शांतारामांनी. माझ्याकडे मेन रोल करा तुम्ही आता, महिन्याला 10 दिवस, असे 4 महिने 40 दिवस द्या. अशी रजा मला कोण देणार? मी हिरो म्हणून डोळ्यासमोर येण्याऐवजी मला आमचे बॉसेस विलन्स म्हणून या डोळ्यासमोर आले. मी जो केला चौकट राजामध्ये तो परेश रावळ करणार होते आणि ते काही त्याला प्रॉब्लेम झाला, कोल्हापूरला येऊ शकले नाही. माझा रोल खरा स्मिताच्या नवऱ्याचा होता. स्मिता म्हणाली की तू नाही म्हणालास तर मी सगळे गुंडाळून मुंबईला येईन वगैरे. तिने इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं. <laughs> पहिला शॉट झाल्यानंतर ती स्मिताच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं. तर मला कळत नाही इफेक्टिव्ह सीन झाला म्हणून की आर्थिक संकटातून सुटले म्हणून. मी खूप कॉन्शियस झालो होतो. म्हटलं मला नाही शोभणार ते ते ब्लाऊज आणि ते आतमध्ये काय काय करायला लागतं सगळं. <laughs> तर स्मिता बिंग स्मिता, स्मिता म्हटलं खरंच स्मशानात करूया. एक ते असं आणलेले होते, ते कोणी आणू नका इकडे असं नाही म्हणू शकत. ते सोडून ते शूटिंग बघायला मला त्यांना सांगावंच वाटलं. बॅचलर म्हटलं अरे त्यांना सांग तिकडे जा म्हणून. त्याला मी खूप मिस करतो. आमचं चावटपणा, एक वात्रटपणा खूप चालायचा, त्याचं दिसायचं, मला दिसायचं नाही.
हं.
मला एका तासामध्ये चेक मिळाला. अकाउंटंट म्हणाले की जरा माझ्याबरोबर 2 डिपार्टमेंट फिरा. इतकं लोक हे काय मला माहीत नव्हतं. आणि नॉन मराठी लोक खूप.
वाह!